नमस्कार मंडळी, मी प्रदीप. आज मी पुन्हा एकदा घेऊन आलो आहे तुमच्यासाठी एक नवा व्हिडिओ. आज आपण आलो आहे अष्टविनायकामधील अजून एका ठिकाणी, म्हणजेच लेण्याद्रीच्या गिरिजात्मज या गणपतीच्या दर्शनासाठी. तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, इकडेच आपल्याला वरती जायचं आहे आणि तुम्ही माझ्या उजव्या बाजूला बघू शकता यात्री निवासी आहे, जेथे तुम्ही थांबू शकता. तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि निघूया आपल्या गिरिजात्मजच्या दर्शनासाठी.
पुण्यातून नाशिक महामार्गाने जुन्नर मार्गे lenyadri हे अंतर 99 किलोमीटरचे आहे. याच मार्गाने सुमारे 2.5 तासाचा प्रवास करून आम्ही येथे पोहोचलो. मुंबईवरून कल्याण माळशेज घाट मार्गे गेल्यास 180 किलोमीटरवर lenyadri मंदिराला जाता येते. अष्टविनायकांपैकी एकमेव गणपती असा आहे की जो गिरी म्हणजे पर्वताच्या सानिध्यात वास्तव्याला आहे. तो गणपती म्हणजे गिरिजात्मज आणि ते स्थान म्हणजे lenyadri. या गिरिजात्मजची कहाणी मी तुम्हाला आपण वरती दर्शनासाठी पोहोचल्यानंतर सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अष्टविनायकातील sahava ganpati म्हणजे सह्याद्रीच्या डोंगरातील गुहेत विराजमान असलेला लेण्याद्रीचा गिरिजात्मज. कुकडी नदीच्या काठावर lenyadri हे गाव असलेले आहे. हा गणपती म्हणजे माता पार्वतीच्या तपश्चर्येचे फळ मानला जातो. लेण्याद्रीच्या दर्शनासाठी गुहेत येताना सुमारे 307 पायऱ्या पार कराव्या लागतात. लेण्याद्रीच्या परिसरात अनेक गुहा आहेत. यापैकी 8व्या गुहेत लेण्याद्री गणेश विराजमान आहेत. त्याच गिरिजात्मजचे दर्शन घेण्यासाठी आपण आता चाललो आहोत.
मंडळी, आम्ही आता वरती आलेलो आहे आणि गाड्या इथे पार्क केलेल्या आहे. टू व्हीलर पार्किंग इकडे आहे, खाजगी पार्किंग आहे हे. आणि फोर व्हीलर पार्किंग तुम्ही समोर बघू शकता, त्या बाजूला फोर व्हीलर पार्किंग आहे. आणि आता इथून पुढे आपल्याला इकडे वरती जायचं आहे पायऱ्या चढून. आणि तुम्ही उजव्या बाजूला गेला तर इथे मंदिराचं उपहारगृह आहे, जिथून तुम्हाला कुपन वगैरे कलेक्ट करायचे आणि तुम्ही त्या मंदिराच्या प्रसादाचा आस्वाद घेऊ शकता. चला तर आपण आता पुढे जाऊया.
गाडी पार्क करून पुढे आल्यानंतर आपल्याला डाव्या बाजूला विविध प्रकारची दुकाने दिसतील. पुढे आल्यानंतर तुम्ही फुले आणि नारळ खरेदी करू शकता. थोडंसं पुढे गेल्यानंतर तुम्हाला उजव्या बाजूला एक छोटंसं उद्यान लागेल, ज्याचं नाव आहे सुंदर उद्यान. या उद्यानामध्ये विश्रांती घेण्यासाठी तुम्ही थांबू शकता. या उद्यानाच्या बाजूलाच मंदिराचे प्रसादालय आहे, जेथे आपण नंतर जाणार आहोत.
मंदिराकडे जाताना तुम्हाला डाव्या बाजूला देवस्थान ट्रस्टचे कार्यालय दिसेल आणि उजव्या बाजूला 1 क्रमांकाचे यात्री निवासी दिसेल. आपण सुरुवातीला जे यात्री निवासी पाहिले होते ते क्रमांक 2चे यात्री निवासी होते. सरळ पुढे चालत गेल्यानंतर मंदिराकडे जाण्यासाठी पायऱ्या सुरू होताना दिसतील. थोडं पुढे गेल्यानंतर तुम्ही पाहू शकता, पर्यटकांच्या सोयीसाठी इथे दोन्ही बाजूला पालख्या उपलब्ध आहेत. तुम्ही 1000 रुपये देऊन या पालखीतून वरती जाऊ शकता. शक्यतो ही सोय वृद्ध व्यक्तींसाठी किंवा ज्यांना वरती जाता येत नाही त्यांच्यासाठी आहे. पुढे चालत गेल्यानंतर तुम्हाला पुरातत्व विभागाची नोटीस दिसेल आणि डाव्या बाजूला तिकीट घर दिसेल. 25 रुपये एका व्यक्तीला तिकीट आहे. तिकीट घेतल्याशिवाय तुम्हाला पुढे प्रवेश दिला जात नाही.
मंडळी, lenyadri हे क्षेत्र आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाच्या अंडर येत असल्यामुळे इथे 25 रुपये पर पर्सन तिकीट आहे. तुम्ही इथे तिकीट बघू शकता. हे तिकीट काढायचं आहे आणि आपल्याला वरती जायचं आहे. चला तर मग आपण पुढे जाऊया.
जवळपास 300च्या वर पायऱ्या चढून गणपतीच्या दर्शनाला जावे लागते. हे गिरिस्थान गोळेगाव ग्रामपंचायतीच्या हद्दीत आहे. मंडळी, फायनली आम्ही वरती पोहोचलो. खाली ज्या पायऱ्या दिसत आहेत त्या सर्व पायऱ्या चढून इकडून आम्ही वरती आलो. वरती आल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला चैत्यगृहाचे लेणे लागते. चैत्यगृहाचे लेणे पाहण्यासाठी तुम्ही इकडून जाऊ शकता. त्याच्या बाजूच्या पायऱ्या चढून तुम्ही गिरिजात्मजचे दर्शन घेण्यासाठी जाऊ शकता. इकडे अजून थोडं पुढे गेल्यानंतर अशा बऱ्याच लेण्या आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग आपण प्रथम चैत्यगृहामध्ये जाऊ आणि नंतर गणपतीचे दर्शन घेण्यासाठी पुढे जाऊ. चैत्यगृहात वैशिष्ट्यपूर्ण अशा 5 खांबांच्या दुतर्फा रांगा आहेत. हे खांब इसवी सन पूर्व 90 ते इसवी सन 300 या सातकर्णी कालखंडातील असल्याची नोंद आहे. अष्टकोनी खांबाच्या तळाशी तळखड्यावर व वरच्या टोकाशी जलकुंभाची प्रतिकृती आहे. जलकुंभाच्या वरच्या भागात चक्रावर वाघ, सिंह, हत्ती यांच्या शिल्पाकृती कोरलेल्या आहेत. छताला अर्धगोलाकार फिरणाऱ्या लाकूड सदृश कमानी कोरल्या आहेत. चैत्यगृहाच्या मध्यवर्ती घुमटाकार 6 फूट सभामंडप हे 4.5 फूट उंच जोत्यावर एकसंध कोरलेले आहे. चैत्यगृहातून बाहेर आल्यावर आपण जाऊ आता आपल्या गणपती बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी. सातवे लेणे थोडे उंचावर असून जुन्नर लेण्यातील सर्वात प्रशस्त लेणे आहे.
वरती पोचल्यानंतर चैत्यगृहात जसे खांब आहेत तसे खांब येथे तुम्हाला पाहायला भेटतील. पुढे आतमध्ये गेल्यानंतर तुम्ही पाहू शकता मंदिर या वास्तुसंकल्पनेतील खांब, कमानी, मंडप, शिखर या कुठल्याच गोष्टी नाहीत. खांबविरहित 57 फूट लांब व 52 फूट रुंद गुहा हेच बौद्ध सभामंडप आहे. या ही गुहा अशा प्रकारे बनवली आहे की जोपर्यंत आकाशात सूर्य आहे तोपर्यंत प्रकाश आत येत राहणार. गिरिजात्मज नावाने पूजनीय असलेल्या लेण्याद्री गणेशाच्या जन्माच्या विविध आख्यायिका सांगितल्या जातात. गिरिजा म्हणजे पार्वती, आत्मज म्हणजे मुलगा. पार्वतीने आपल्याला पुत्रप्राप्ती व्हावी म्हणून लेण्याद्रीच्या डोंगरात तपश्चर्या केली. मन एकाग्र व्हावे म्हणून मातीची बालमूर्ती बनवली. याच मूर्तीची अनन्य भावे सेवा केली. पार्वतीच्या भक्तीला यश येऊन श्री गजानन भाद्रपद शुद्ध चतुर्थीला प्रकट झाले. तो हा गिरिजात्मज असे सांगितले जाते. दुसरी आख्यायिका अशी आहे की या लेण्यांमध्ये माता पार्वतीने 12 वर्षे तपोसाधना केली होती. त्यानंतर श्रींनी बटुरूपात मातेला दर्शन दिले. यानंतर या गणपतीला पार्वतीचा पुत्र म्हणून गिरिजात्मज असे नाव पडले. अष्टविनायकातील हा एकमेव असा गणपती आहे जो लेण्यांमध्ये प्रगट झाला. लेण्यांमधला गणपती म्हणून याला lenyadri असे नाव पडले अशी आख्यायिका आहे. विशेष म्हणजे आत कोणताही प्रकाश योजना नसतानाही ही गुहा सतत प्रकाशमान असते अशी हिची रचना आहे. गुहेत कोठेही खांब नाही. एका अखंड दगडात ही गुहा कोरलेली असून त्यातील एका दगडावर श्रींची मूर्ती कोरलेली आहे. सूर्योदय ते सूर्यास्तापर्यंत गजाननावर सूर्याचा प्रकाश राहतो. पूर्व व पश्चिम बाजूस 28 लेणी आहेत. एकाच मोठ्या आकाराच्या शिळेत ही लेणी कोरली आहे. लेण्याद्री हे देवस्थान 7 क्रमांकाच्या गुहेत असून बौद्ध भिक्खूसाठीचे सभामंडप 51 फूट रुंद व 57 फूट लांब आहे. त्याला कोठेही खांबाचा आधार नाही.
मंडळी, दर्शन घेऊन, गणपतीचं दर्शन घेऊन आम्ही आता बाहेर आलेलो आहे. खूप छान असं दर्शन झालेलं आहे. आता लेण्या पाहायच्या, लेण्या पाहण्यासाठी आता आम्ही पुढे चाललो. चला तर मग पुढे जाऊया.
लेण्या पाहायला जाण्याआधी तुम्ही समोर पाहू शकता आपल्याला शिवनेरी किल्ला दिसत आहे. इकडून आम्ही परत खाली आलो आणि बाकीच्या लेण्या पाहण्यासाठी पुढे निघालो. या परिसरात पाण्याच्या 4 टाक्याही आहेत.
मंडळी, या लेण्या पाहण्यासाठी मी इकडे वरती चढून आलेलो आहे. वरती चढून आल्यानंतर तुम्हाला इथे तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असेल की इथे छोट्या छोट्या खोल्या आहेत, छोटे छोटे पाण्याचे कुंड आहेत, हौद आहेत. या सर्व लेण्या ASIच्या अंडर येतात, म्हणजे पुरातत्व विभागाच्या अंडर येतात आणि त्यांच्यातर्फे हे सगळं इथे मॅनेजमेंट केलं जातं. पुढे अजून काही लेण्या आहेत त्या पण आपल्याला पाहायच्या आहेत. चला तर पुढच्या लेण्या पाहूया. त्याच्या आधी तुम्हाला मी माझ्या समोरचा व्ह्यू दाखवणार आहे, तो तुम्ही एक वेळ पाहून घ्या. जसं मी तुम्हाला बोललो, हाच तो व्ह्यू आहे जिथून आम्ही सुरुवातीला इकडे लेण्याद्रीला येण्यासाठी आलो, तोच हा रस्ता जो तुम्हाला समोर दिसतोय. आणि जर सरळ तुम्ही इकडे बघितला खाली तर या पायऱ्या ज्या आम्ही वरती चढून आलेलो आहोत त्याच या पायऱ्या आहेत. इकडून आम्ही असा आल्यानंतर सरळ पुढे जायचं आहे. सरळ पुढे गेल्यानंतर गणपतीचे म्हणजे गिरिजात्मकचे दर्शन घेण्यासाठी तुम्ही इकडे पुढे जाऊ शकता आणि त्याच्यानंतरच इकडे या तुम्हाला या लेण्या दिसतील. समोरच्या बाजूला पण आहेत आणि इकडे जिथे आता मी उभा आहे तिथे पण या सर्व लेण्या आहेत. चला तर मग आपण या ज्या तुम्हाला समोर दिसत आहेत त्या लेण्या पाहण्यासाठी आपण पुढे जायचं आहे. मंडळी, तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, या लेण्या पाहण्यासाठी आता आम्ही इकडे आलेलो आहे. माझ्या इकडे पण अजून खूप साऱ्या लेण्या आहेत, पण वेळेअभावी फक्त आता एवढ्या लेण्या पाहायच्या आहेत आणि आपल्याला इथून निघायचं आहे. चला तर मग या लेण्या दाखवण्यासाठी मी तुम्हाला वरती घेऊन जातोय आणि तुम्ही त्या लेण्या आता वरती गेल्यानंतर पाहू शकाल.
मंडळी, माझ्या पाठीमागे तुम्ही पायऱ्या बघू शकता. इकडे पण याच पद्धतीच्या लेण्या आहेत. आम्ही वेळेअभावी इथपर्यंतच या लेण्या पाहतोय. तुम्ही जर कधी इकडे आला तर तुम्ही इकडे वरती जाऊन या लेण्या पाहू शकता. चला तर जाऊया पुढची जर्नी कंटिन्यू करण्यासाठी.
खाली आल्यानंतर आम्ही प्रथम प्रसादाचे कुपन्स घेतले आणि पुढे निघालो.
मंडळी, इकडे आम्ही जेवणाचे कुपन घेतलेले आहेत. 25 रुपये पर पर्सन तिकीट आहे आणि आता जेवणाचा आस्वाद घेण्यासाठी आम्ही पुढे जात आहोत. मंडळी, फायनली गणपतीचं दर्शन करून या लेण्या पाहून आम्ही आता खाली आलेलो आहे. प्रसाद घेतलेला आहे आणि ही जर्नी आम्ही आता इथेच थांबवतोय. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर त्या नक्की मला कमेंट करून कळवा. आणि जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, ज्यामुळे तुम्हाला पुढच्या व्हिडिओचे अपडेट्स मिळत राहतील. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.